बाहुलीचे लगीन. आज सकाळी जरा निवांत बागेत बसलो होतो. तेवढ्यात तिथे एक लहान मुलांची टोळी आली. अर्थात बरोबर आधुनिक मदर होत्याच. आजकाल मुलांना एकटं कोण सोडतो? पटापट सगळ्यांनी आपल्या किट काढल्या आणि सर्व बॅडमिंटन खेळू लागले. इकडे आया जरा हातपाय हलवू लागल्या. बरोबर चर्चेला विषय होता इव्हेंट मॅनेजमेंट. मी पण कान टवकारले आणि चर्चेचा आनंद घेऊ लागलो. लग्न प्रसंग हा त्या चर्चेचा विषय होता. खरंच किती कठीण आहे ना मॅनेज करायला वगैरे वगैरे. स्वतः करणे कठीण, कॉन्ट्रॅक्ट देऊन मोकळे व्हा आणि निवांत राहा इत्यादी इत्यादी. बरोबर व्यायाम सुरू होताच. मी मात्र अंतर्मुख झालो. खरंच हे सर्व इतके कठीण आहे का? पूर्वी बहुतेक लग्नकार्य घरीच पार पडत असत. मित्र, नातेवाईक कार्याला हातभार लावून ते तडीस नेत असत. त्यामुळे यजमानास कुठलाही त्रास किंवा तणाव येत नव्हता. सर्व कसे व्यवस्थित पार पडायचे. विचारांती माझ्या असे लक्षात आले की या प्रसंगाचे प्रशिक्षण तर माझ्यासारख्या समवयस्क असलेल्यांना अगदी लहानपणीच मिळाले आहे, तेही एका खेळातून. त्या काळी बाहुलीचे लग्न हा खेळ बाळगोपाळ मंडळी उन्हाळी सुट्टीत खेळत असत. वर वधू ऐवजी प्रतिकात्मक बाहुला आणि बाहुली. बाकी प्रसंग अगदी खराखुरा. कुणी मुलाचे आई वडील, कुणी मुलीचे, सर्व नातेवाईक, आत्या, मामा, काका, काकू, नंदा, भावजया, प्रत्येकाला कामे वाटलेली. कोण काय करणार, आमंत्रण देणारे, भटजी, आचारी हे ठरलेले. कोण रुसणार, कोण गाल फुगवणार याचा सुद्धा त्यात समावेश होता. खायचे जिन्नस बहुधा मोठ्यांनी करून दिलेले, चिवडा, लाडू, चकली आणि इतर चटरफटर. प्रत्येकजण आपली जबाबदारी पार पाडणार. एव्हाना त्या आयांचा व्यायाम आटोपला होता. मुलांना आवाज देत उद्या दुसऱ्या पार्कमध्ये भेटू म्हणून त्यांनी निरोप घेतला. माझ्या अगदी तोंडावर आले होते की यांना म्हणावे, जरा लुटूपुटूच्या बाहुला बाहुलीचे लग्न लावा, म्हणजे तुम्ही आणि तुमची पोरं आपोआपच इव्हेंट मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून प्रशिक्षित व्हाल.
मी स्वतःला आवर घातला आणि काढता पाय घेतला. मी घराच्या दिशेने निघालो, पण अंतरंगातून एका जुन्या बालगीताचे शब्द कानावर येत होते. ते गीत होते त्या काळचे नामवंत बालगीत गायक, लेखक, संगीतकार शरद मुठे यांचे. माझ्या छुगडीच्या बाहुलीचे लगीन, माझ्या छुगडीच्या. आज मला या गीताचा एक वेगळाच पण नवीन अर्थ कळला. शब्दन शब्द ओठावर आले. बहुधा हेच इव्हेंट मॅनेजमेंटचे बाळकडू असावे. धन्यवाद. अतुल.